हॅलो साहेब नमस्कार नमस्ते नमस्ते नमस्कार डोके साहेब ते उमरत खालशेच्या विषयामध्ये तुम्ही ते, ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशा कोणी नोटीस काढली तक्रार आलेली त्याच्यात कशीच तक्रार सुनावणी घेतोय डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सेप्प तक्रार आली तुम्हाला एक तर चार्ज मला न विचारता घेतला बरं का तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं असला ना तुला सोडणार नाही बरं का मी तुला सांगतो तुझी माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको तुला नाटक बघीन बरं का कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राचं भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बर का करून देतो करून देतो